द रॉयल ग्रुपच्या वतीने सौंदर्यवती मी महाराष्ट्राची 2025 शोचे ऑडिशन नुकतेच संपन्न झाले. या ऑडिशनला संपूर्ण महाराष्ट्रातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. मिस्टर, मिस, मिसेस, किड्स असे या ऑडिशनचे स्वरूप होते. या शोचा भव्य दिव्य ग्रँड फिनाले जूनमध्ये आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष नितीन झगडे यांनी दिली. यावेळी बिग बॉस फेम तृप्तीताई देसाई व देवमाणूस फेम सिने अभिनेत्री पुष्पाताई चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी परीक्षक म्हणून मॉडेल ममता भोई दौंडे, ऋतुजा जगदाळे, सुमिता शिंदे व रेश्मा शिंदे यांनी काम पाहिले. या ऑडिशनमध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा इंडिया स्टार जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी श्री दत्त गगनगिरी महाराज उर्फ दत्ताजी शिंदे महाराज, सुदीक्षा कदम, सुनीता कावळे, कावेरी पछाडे, राखी मुंबईकर, वैशाली टोंपे, श्रावणी टोंपे, श्रद्धा चव्हाण, अपर्णा इंगळे, श्रुती पांडे, रवीना निकम, संगीता लाड यांना इंडिया स्टार जीवनगौरव पुरस्काराने गौरविण्यात आले. मिसेस इंडिया 2025 विजेती कोमल मोहिते, गॉर्जियस ऑफ इंडिया 2025 विजेती सेजल ठाकरे, चार्मिंग स्टार ऑफ इंडिया 2025 विजेती मीना भोर, मिस्टर इंडिया 2025 विजेता मयूर शेलार हे विजयी ठरले. यावेळी शोभा मीडिया एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेडचे प्रदीप बनसोडे सर, वीरा डान्स अकादमीचे महेश गायकवाड, सितारा महिला विकास संस्थेच्या आयशा तांबोळी व SDR फाउंडेशनच्या डॉक्टर सीमा इंग्रोळे व नमिता पाटील, सुप्रभा इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कोमल झगडे, मॉडेल रागिनी मोराळे, मॉडेल भक्ती सुतार, आकाश रणदिवे, ऋषी पाटील, अभिजित पाटील, शंकर घोडेराव, संदीप सकट, चेतन ढोपे व जॉन, कुणाल दौंडे, दिनेश चौधरी यांनी मोलाचे
द रॉयल ग्रुप प्रस्तुत नितीन झगरे जे आहेत त्यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे इंडिया स्टार जीवनगौरव पुरस्कार तसेच मी होणार महाराष्ट्राची सौंदर्यवती याचे ऑडिशन्स घेण्यात आले. राज्यभरातून वेगवेगळ्या भागातून महिला, पुरुष, छोटी मुलं सगळी उत्साहाने सहभागी झाली होती. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे, जे कोणी सहभागी होतं त्या सगळ्यांना ट्रॉफी असेल, क्राऊन असेल किंवा सन्मान जो आहे तो दिला जातो. अनेक इंडिया स्टार जीवनगौरव पुरस्काराच्या जे आहेत ते मानकरी ठरले. राज्यातून अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात जे चांगलं काम करतात त्यांची दखल घेतली गेली. पुण्यातून दत्ताजी शिंदे महाराज जे गगनगिरी मठाचे मठाधिपती आहेत, तसेच नांदेडच्या उद्योजिका असतील किंवा लातूर असेल, बीड असेल, या सगळ्यांना जे आहे ते पुरस्कार दिले गेले. कार्यक्रमाचं उत्तम उत्तम नियोजन आणि खऱ्या अर्थानं श्री रामनवमी निमित्त हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि रामनवमी निमित्तानं जीवनगौरव पुरस्कार घेतले जावेत अशी नितीन झगरेंची इच्छा होती आणि खरोखरच रामनवमीच्या निमित्तानं खूप चांगल्या पद्धतीनं चांगले लोक ज्यांनी खूप चांगलं काम केलंय त्यांची निवड केली गेली आणि हा पुरस्कार सोहळा, ऑडिशन सोहळा उत्साहात पार पडला.
आजचा कार्यक्रम इतका छान झाला. द रॉयल ग्रुपचे सर्वे सर्वा आपला नितीन झगडे, जो माझ्या मुलाहूनही मला खूप प्रिय आहे असा, आणि त्याचं कार्य बघाल ना तर आज इतकं मूर्ती लहान आणि कीर्ती महान असा हा मुलगा आहे. इतके छान इव्हेंट करतो की मोठ्या मोठ्या लोकांना लाजवेल इतके सक्सेस इव्हेंटसुद्धा करतो तो. आणि आज मला इथं आमंत्रित केलं त्यांनी, खूप सुंदर कार्यक्रम झाला आणि इतका म्हणजे लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांनी इतका छान प्रतिसाद दिला ना या स्पर्धेला. तर आता फायनल होईलच, आत्ताशी तर ऑडिशन झालेली आहे, पण खरंच खूप सुंदर कार्यक्रम झाला. आणि मेन म्हणजे मला इन्व्हाइट केलं त्यांनी, का तर आता मी नुकतंच 26 मार्चला सलग मराठी 51 लावणी गायनाचे दोन वर्ल्ड रेकॉर्ड केले, तर त्याला खूप कौतुक वाटलं माझं. तर त्यांनी मला इथं सन्मानित करण्यासाठी बोलवलं. तर खरंच नितीन, तुला तुझ्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा. असेच मोठमोठे इव्हेंट करत राहा. तुझे इव्हेंट महाराष्ट्रात नाही, भारतात नाही तर परदेशात सुद्धा हो, हीच माझी सदिच्छा.
नमस्कार, नमस्कार. मी नितीन झगडे, द रॉयल ग्रुप आयोजक. दरवर्षी आम्हाला मदत करणारे भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्तीताई देसाई, त्याचप्रमाणे सीताराम महिला विकास संस्था, HDR foundation आणि शोभा मीडिया शॉपिंग यांच्या वतीने आज भव्य दिव्य असं श्रीरामनवमीच्या निमित्ताने ऑडिशन आयोजित करण्यात आलं होतं. या ऑडिशनला मिस्टर, मिस, मिसेस, किड्स यातून जवळपास 120 स्पर्धकांनी आजच्या ऑडिशनला सहभाग नोंदवला. संपूर्ण महाराष्ट्रातून आजच्या सौंदर्यवती मी महाराष्ट्राच्या शोच्या ऑडिशनसाठी स्पर्धकांनी आज सहभाग नोंदवला. हा, दरवर्षी आम्ही भव्यदिव्य असा पुरस्कार देत असतो, इंडिया स्टार जीवन गौरव पुरस्कार. मागच्या कार्यक्रमाला ज्यांना काही तांत्रिक अडचणीमुळे उपस्थित राहता आलं नाही, त्यांना आज आम्ही ऑडिशनमध्ये पुरस्कार देऊन गौरवलं.
काय भावना आहे?
तर विनर व्हायचं माझं असं मला कल्पनाही नव्हती की मला भेटेल म्हणून. मी जस्ट आलतो असं एक माझा बिझनेस आहे. बिझनेस नंतर मी पुण्याला यायचो कधी कधी, तर मी यांचे दोन तीन शो बघितले होते. तर मी असं रिलेटेड आलो होतो एकदा फिरत फिरत. सर नितीन सरांनी मला भेटले, ते बोलले तू ट्राय कर. बट मला माझ्या बिझनेसमुळं, माझ्या बॉडी बिल्डिंगमुळं मला टाईम नव्हता भेटत. तर मी असं आज ट्राय केलं आणि आज मला विश्वास होत नाही मी मिस्टर इंडिया झालो आहे. फर्स्ट ट्रायमध्ये मी झालो आहे. मला खूप भारी वाटतं आणि नितीन सरांना मी thank you बोल, मला एवढं स्टेज त्यांनी दिला आणि माझी मालकीन मला म्हणजे माझी GF, तिने मला खूप सपोर्ट केला इथपर्यंत येण्यासाठी. बाकी लव you my मालकीन.
मला खूप छान वाटतंय. फर्स्ट ऑफ ऑल मी जळगाववरून आली होती ऑडिशनसाठी आणि मला एक्सपेक्ट नव्हतं की मी सिलेक्ट होईल म्हणून इकडे. आणि जसा माझ्या डोक्यावरती क्राऊन आल्याच्या नंतर मला खूप भारी वाटतंय. मला स्लॅश भेटलं आहे मिस गॉर्जियस ऑफ इंडिया आणि फिलिंग म्हणजे नेक्स्ट लेवल आहे, नाही सांगू शकत.
ओके. नमस्कार, मी मुंबईहून आले आहे, राखी मुंबईकर. मला ॲक्च्युली डान्सर म्हणून अवॉर्ड मिळालेला आहे, बेस्ट डान्सर आणि बेस्ट कोरिओग्राफर म्हणून. मी लावणी, वेस्टर्न आणि क्लासिकल तिन्ही डान्स करते आणि मला इकडे येऊन खूप छान वाटलं आहे. इथे खूप चांगली मॅनेजमेंट केलेली आहे आणि आम्हाला इकडे येऊन, आम्ही ॲक्च्युली मुंबईवरून आलेलो आहोत, त्यामुळे बराच लांबचा प्रवास होता, पण इकडे येऊन खूप छान वाटलेला आहे. हा कार्यक्रम खूप छान झालेला आहे, अतिशय छान प्रकारे पार पडलेला आहे आणि त्यांचं मॅनेजमेंट पण खूप छान होतं.